Hello everyone, welcome back to our channel World Flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ये प्रणव चाललोय ऑफिसला आणि झियानाला ड्रॉप करणार आहे आईबाबांकडे. तू नाही जात माई आबाकडे? नाही जात? हां, जा, डॅडी बरोबर जा.
चल.
मग डॅडी घ्यायला येतील तुला. बाय. काय दे म्हणते ती?
हे गाडी म्हणते तुला, गाडी घे. चलो.
Bye bye.
कुठे चाललो आपण? आबा चलते ना आबाकडे?
येस, तर प्रणव गेला होता आज ऑफिसला, बघितलंच. त्याच्यानंतर मी काहीच शूट नाही केलं because मी दिवसभर झोपलेली होती, मला बरं नव्हतं. आणि आता <clears throat> बघा माझ्या मागे मागे. आणि मा आणि आता वाजले रात्रीचे अकरा आणि प्रणवला आलंय स्वीटची क्रेविंग. तर आम्ही चाललोय बाहेर काहीतरी थंड खायला.
खाणार आहे?
मग तुलाच खायचंय.
मला बरं, मी मी एकदम फिट, फाईन, परफेक्ट एकदम. ये ना.
तिला खाली.
Good evening everyone, welcome back to our channel.
बाबा, रात्रीचे अकरा वाजलेले, कुठली गुड इव्हनिंग असते ही?
Good night everyone. चला, वीकचा स्टार्ट डे आहे ना आजचा, मंडे आहे ना?
Yes, today is Monday.
म्हणजे अरे हो.
ऑफिसला गेला होता ना आज?
हम्म. हाय करून दे सगळ्यांना. Thank you for watching.
Ziana घरी नव्हती, पण माझा खरंच खूप छान आराम झाला. खूप दिवसांनंतर गेली Ziana, I guess one month नंतर आईबाबांकडे गेली होती ती आता. तर छान रेस्ट केला, झोपलेली होती. आणि भरपूर लोकांनी आम्हाला विचारलेलं आहे की जी आम्ही जे इनॉग्रेशन झालं होतं तेव्हा जी मी साडी घातली होती झियाना आणि मी, ती कुठून घेतली. तर मी तुम्हाला पुढे तुम्हाला मी दाखवेल की मी कशी घेतली होती, कुठून घेतली होती, ज्वेलरी कशी अरेंज केली होती, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सगळ्या ह्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. So you guys stay tune for that. हां हां बोल.
ही गाडीमध्ये आलो नाही की हिला पाहिजे हिची बॉटल.
हिचं खाणं पिणं सुरू होऊन जाते ना.
झालं बघा. काय झियाना, तू एन्जॉय करायचं पहिले.
म्हणजे विदाऊट बॅग आम्ही कुठे निघूच नाही शकत. तिला लहानपणापासून सवय झालेली आहे की मम्मा बॅगमध्ये काहीतरी आणते. किती खाल खाऊ घातलं घरी तरी बॅग इथे येऊन बरोबर शोधते ती कारमध्ये. चल.
Summer आहे आणि आम्ही आलो आहे डेझर्टो. चल, ग थंड तर माहिती नाही आम्ही खाऊ की नाही खाऊ, पण गरम नक्की खाऊ इथे. कुठे स्टार?
स्टार म्हण परत म्हण ना, दुसरं स्टार.
आहे ब्राउनी फज, गरम आहे, ओके, थंड नाही आहे. आमची तब्येती खराब आहे आणि तुम्ही म्हणत असेल हे थंड खायला आले, थंड नाही, आम्ही गरम आयटम घेतला जेणेकरून आमच्या गळ्याला छान वाटलं पाहिजे, है ना दीपाली? निघालो थंड खाण्याच्याच याच्यामध्ये, बट हॉट डिश आहे ब्राउनी फज.
चल, कुठे? चल.
चला, गुड इव्हनिंग एव्हरीवन. तर येस, ऑफिस आटोपलेलं आहे आणि भरपूर भयानकच कामं होते. इव्हिनिंगचे वाजलेले आहे आता साडेसात. ऑफिस झालेलं आहे आणि त्यासोबतच आम्ही रेडीसुद्धा झालेलो आहे. आम्ही जातो आहे बाहेर. तर आम्ही कुठे जाऊ, काय खाऊ हे नक्की आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. त्यासोबतच आज इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाची सेमीफायनल, तर नक्की आम्हाला स्क्रीन मिळाली तिथे तर आम्ही नक्की तुमच्यासोबत त्या गोष्टीसुद्धा शेअर करू. तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. रोज येण्यासाठी टी शर्ट तर ती आम्हाला करायचं आहे रिटर्न,
एक्सचेंज एक्सचेंज. हा, यात मोठा साईज घेऊन ये.
एक्सचेंज होते, रिटर्न नाही होणार. ओके, सुंदर दिसत आहे.
झियाना बघ ना, आई बाबांकडे जाऊन आली, फुल स्ट्रॉंग झाली झियाना.
मूड चेंज. घेतली चावी, चल
हा, ए चल बाळा चल. झियाना ती ठेव,
ठेवून दे तिला आतमध्ये.
ती खायला गेली होती. खूप आवाज येतो पण आपल्याकडे आता सध्या काम सुरू आहे.
कामं चालू आहेत. ही आहे मॅच माझी चालू पॅरलली आणि इकडे आहे ह्या माझ्या दोन परी आणि इकडे आहे विराट.
सेमीफायनल आहे दीपाली आज सेमीफायनल.
हो का? काय वाटतं जिंकेल? हो.
वन ट्वेंटी रन्स लागत आहे वन थर्टी फोर बॉल्समध्ये, तर छान मॅच होईल. तिकडे राहील धरमपेठला माहोल आज.
मग जाऊ. पण तिथे ना मग टू व्हीलरनी जायला बरं होतं, फोर व्हीलरनी गेलं की त्रास होतो, अडकून जाते मध्ये.
हां, फोर व्हीलर येणार आणि रस्त्यांचे पण काम चालू आहे आता, तर डिफिकल्ट होते.
आणि आम्ही फर्स्ट टाइम झियानासाठी बॉईज सेक्शनमधनं ही टी शर्ट घेतलेली होती,
माझ्या आवडीची.
कलर आवडला म्हणून. हा, प्रणव प्रणवला आवडलेली आहे ती
मला थोडं तिला बॉय टाईपमध्ये ठेवूशा वाटतंय.
आणि मला गर्ल. तर यात थोडा एक मोठा साईज आणायचा आहे.
करून टाकू आताच काम ते. Ziana, are you ready? Say hi to everyone. Very good.
माझा गोंडू ग, गोंडूच वाटतो.
तर आम्ही आलेलो आहे आता झुडिओमध्ये टी शर्ट एक्सचेंज करायला माझ्या स्वीट हार्टची.
अजून ते आलं नसेल ना, आणखी काही आलं नसेल.
हम्म
हम्म, झियाना स्ट्रॉंग आहे आता.
झियाना कोण आहे हा?
डॉगी तिला दिसलंच नाही. आणि झियानाचे प्राणी खूप वेगळे आहेत.
झियानाचे प्राणी म्हणजे टायगर कसा करतो झियाना? ते बघा, असा आईचा टायगर. आणि डॉगी आणि कॅट ते बघ.
हिचे प्राणीच काही वेगळे. कधी हलकी वाटते कधी वजनी वाटते.
नाही वाढत आहे वजन आता. कुठली आहे?
ही तर ना one point five to two घ्यावं लागेल ना आता.
हो आहे.
ही ट्वेल्व टू एटीन आहे है ना, ही घेऊ.
हा, ही घ्यावी लागेल. चल,
चलो.
काय घ्यायचं आहे अजून?
हे नवीन दिसतात.
झालं, आलंच नाही एवढं.
<coughs> काय घेतलं हे? कुठनं घेतलं? ठेवून दे तिथे, ठेवून दे, चल ठेवून दे. कुठनं काढलं तू? हा, ठेवून दे तिथे, लावून घे व्यवस्थित, लाव व्यवस्थित, लाव प्रॉपरली.
असं ओरडायचं नाही, चल लवकर. एक्सचेंज झालेला आहे. काय झालं?
झालं ना? Eighty ball eighty runs.
अरे बाबा, चलो.
विराट आहे सेव्हन्टी टू.
आणि ही बघा. चला मॅडम.
तर झुडिओमधनं झालं आमचं घेऊन.
खाली बघ, खाली बघ.
नाव कुठे जातोय आपण आता? रेस्टॉरंटमध्ये. आणि बघू आता मॅच मस्त शेवटची दहा ओव्हर, फुल एन्जॉय.
अजून मग तिथनं काय धरमपेठला जायचं?
राहीलच आज, जिंकेलच इंडिया. विराट आहे ना.
विराटचे शंभर झाले म्हणजे झाले.
नाही नाही, मॅच पण जिंकली पाहिजे ती पण.
नाही नाही नाही, मॅच पण जिंकेल रे, होईलच.
हंड्रेड तर होईलच. हंड्रेड.
पण तो आता सेव्हन्टी टू वर आहे.
अनुष्का पण आहे स्टेडियममध्ये. अनुष्का पण आहे, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. बट ती सपोर्टसाठी आली आहे ना, तो तसाच करून गेला आता.
ती सपोर्टसाठी आहे. काय पाहिजे? ही जेवण करून आली आहे घरून, एक खाऊन आली आहे, दूध पिऊन आली आहे. आणि हिचं बघा परत काय सुरू झालं. काय पाहिजे? हा प्रणव, या बॅगचं काय करायचं आपण?
काहीतरी ऑप्शन ठेवावं लागेल.
बरं बरं, देते देते. येस, आम्ही निघालोय आता हॉट रेस्टॉरंटमध्ये जायला आणि आता आम्ही चाललोय यू टी एसमध्ये. आमचं ऑल टाईम फेवरेट आणि आम्हाला घरापासून अगदी जवळ आहे, ते कमी डिस्टन्सवर आहे आणि तिथे फूड म्हणजे खूप चांगलं असते. जर तुम्ही कोणी नागपूरमध्ये राहत असेल तर नक्की ट्राय करा यू टी एस.
झियाना एक तर निघायच्या वेळेस पॉटी करते, नाहीतर गाडीमध्ये बसल्यानंतर. आणि दीपालीने जस्ट क्लीन केली
ये चल इकडे
आणि आता आम्हाला लागली आहे भूक आणि काहीतरी नक्की खाऊ. लाईट बंद करून देशील.
बाहेर.
Happiness overloaded. कुठे आलो आपण? मिया युटीएसचं स्टे पण आहे वाटते. हे बघ, ए सी रूम अवेलेबल. ते पॅरिस सेलिब्रेशन हॉल त्यांचाच आहे वाटतो. तो तिकडे नाही लागत.
तो पुढचा
हम्म. <coughs> राईट.
इकडनंच तिला दिसून जाईल. चलो.
थोडा जवळचा टेबल पकडू हा.
चौका तो नहीं होगा, जैम्पा फिर से पहुंच जाएंगे, लेकिन उम्मीद कितनी, विश्वास कितना सुरेश मैच के इस मोड़ पे?
आणि आहे fifty six runs to win in fifty four ball आणि विराट स्टील not out आहे, not out आहे.
नहीं बिल्कुल, विराट कोहली वो देखिए दो हज़ार तेईस का वो फाइनल, पूरा हिंदुस्तान एक सदमे में था, लेकिन
चल लवकर ये आता, टेबल पकडू. हे इथेच बस.
हटाने का भी जरूरत है. कैलकुलेटेड शॉट जो एक आध चौका बीच में आने की बहुत जरूरत है इधर, क्योंकि अगर गिरा, अगर रन रेट सात के
छान मोमेंटवर आलो हा झियाना.
जरा एन्जॉय करते आता.
करीब आया रिक्वायर्ड, तो थोड़ा टाइट हो सकता है
ना जियाना?
कुठे आलो आपण?
गेम. बहुत बहुत इंटरेस्टिंग मैच पर है ये. जो हनन भाई बोले ना, खड़ा हूँ आज भी मैं दो हज़ार तेईस में.
पहिले खाऊन घ्यायचं आणि मग खेळायला, मग मॅच पण होते तोपर्यंत.
आज तो फील आ रही है चक दे इंडिया बजेगा आज रात को.
ओके, चल बघ,
ही बघ, ते बाळ बघ.
ते विराट काका खेळत आहे बघ.
चलिए आखिरी फीलिंग आ रही है। ये जो छोटी सी वैन आई हुई है दुबई के स्टेडियम में, इनके
न्यूज दी है.
डेढ़ बजे हम लाहौर से आपके साथ लाइव जुड़ जाएंगे।
जियाना,
Star Sports one Hindi, Sports eighteen one और जियो हॉटस्टार पर लाइव।
खाते तिचा भात.
भारत के लिए, अपनी फ्रेंचाइज के लिए वो पावरफुल हिटर हार्दिक पांड्या भाई ऐसा खेले हैं कि आके रंग जमा दिया है और इन.
खाली नाही सांडू. ओके, इकडे चालू आहे मॅच.
गई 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 और भारत इस छह के साथ फाइनल में गई।
जिंकली.
भारत सब पर भारी है, अब फाइनल्स की ट्रॉफी उठाने की तैयारी है।
इकडे चालू आहे यांचं खेळणं. पहिलेच मागे लागली, बट जिद्द केली तिने, बट ती काही स्वतःहून गेली नाही. नंतर दीपाली तिला घेऊन गेली. तर यस, इथे आलो होतो आम्ही आज डिनर करायला. यू टी एस आमचं फेवरेट रेस्टॉरंट.
मुझे तो नहीं आते बात. क्यों? बट वो तो फर्स्ट लँग्वेज है ना अपनी.
चलायचं
<laughs>
चलायचं दिया ना? हा,
चालायचं? ठीक आहे, बरं मग चल. बाय बाय करून दे बाय.
पा पा पा, तो पडेल नाही तर.
बाय कर. नाही उतरतो बाळा, तू उतरतो? नाही उतरत? खेळतो तू? सोडू मग मी?
चला तर दीपाली करत आहे ड्राईव्ह आणि मी बसलोय बाजूला आराम करत, कारण ऑफिसचे कामं हे भरपूर झाले होते. आणि आता जातोय छान थंड काहीतरी खायला. तर एक सेंट्रल ब्र्यू कॅफे आहे सोनेगाव लेक जवळ, तर तिथे आम्ही जातोय. बघू तो कसा आहे आणि आम्ही तिथे काय ऑर्डर करतो, त्याचे रिव्ह्यूज काय, नक्की तुमच्यासोबत शेअर करतो. तर चांगला राहिला तर नक्की तुम्ही सुद्धा जाऊन तिथे व्हिजिट करा.
तूच घेऊन बसत जा.
माझ्याजवळ व्यवस्थित बसते, जास्ती खोड्या नाही करत.
शांत राहते एकदम. भीतीमुळे. कुठे कुठे जायचं?
सरळ
तर ही माझ्याकडे बसून धिंग घालते सगळं.
झालं, आलंच आहे, जवळच आहे आता. हम्म, हम्म.
हो, इकडे आहे सोने का? जियाना
सोनेगाव लेक, हा लेक आहे आणि इथे
कुठे लेक आहे? ए
कडेला आहे लेक आणि ते आहे ब्रिव कॅफे. हा हाच आहे. आहे का की बंद आहे? आहे आहे आहे.
मला कुठलं आहे हे आहे का?
हे हे
मी फर्स्ट टाइम
छान आहे ॲम्बियन्स. जवळजवळ झालं होतं बरं.
शांत
आणि हा आहे त्यांचा मेन्यू. आम्ही ऑर्डर केलेला आहे KitKat shake. Let see. Central Brews आहे, सोनेगाव लेक जवळ लोकेटेड आहे. सुंदर वाईब आहे. है ना दीपाली? म्युझिक येईल पण कॉपीराईट.
असं वेगळं वाटत आहे, असं वाटतं नागपूरला आहे.
हा, गोवाला आहे असं वाटत आहे.
डान्स दे ना डान्स.
बारीक झाली तू.
तीन वजन कमी इकडेच झालं
होऊन जाईल काही. मलाही वाटलं असं, वन वीक वाटलं मला.
उतरायचं. आहा,
स्ट्रॉ
माग ना. आहा, पण हे तुला नाही मिळणार आहे झियाना.
स्ट्रॉ
<laughs> तुझं फूड नाहीये. ती बघ कशी बघ.
मनीष नगरला मोस्टली जातो आम्ही डेझर्टो किंवा ऑल that's coffee. डेझर्टोपेक्षा खूप छान आहे.
हा,
मोस्टली इथे सगळे सुंदर आहे. त्यांनी ज्या वेळी तिथे प्रेझेंटेशन करून ॲम्बियन्स त्यांनी जो बनवलेला आहे, टेस्ट चांगली आहे.
तिथली वाईब
हंड्रेड अँड फिफ्टीन रुपीजमध्ये किटकॅट शेक आहे. ऑल that's कॉफीमध्ये वन फिफ्टी सिक्सला आहे आणि सेम हा डेझर्टोमध्ये वन ट्वेंटी फाईव्हला आहे. तर प्राईस वाईज चिपर आहे आणि टेस्ट वाईज डेझर्टोपेक्षा बेटर आहे, पण ऑल that's coffee इतका चांगला नाही आहे.
नाही.
येऊन एक वेळा तुम्ही ट्राय करू शकता, जर तसा सुंदर ॲम्बियन्स आणि म्युझिक तुम्हाला ऐकायची असेल तर. येस, रिकमेंडेड आहे.
आणि ही बघा झियाना, झियाना घरी जायचं, चालायचं का घरी? चालते चालते. मी पाय बघायचं, पाय पाय बघ, हिने पाय बघ कुठे ठेवलाय.
हे झियाना, मम्माचे कपडे खराब होत आहे ना बाळा.
Yes, sir, मला खूप लोकांनी विचारलेलं आहे की झियानानी आणि मी जे इनॉग्रेशनच्या दिवशी रेड आणि ग्रीन कलरची साडी वेअर केली होती ती कुठून घेतलेली आहे. तर येस, मी दोन सेम साड्या घेतलेल्या होत्या आणि ती झियानाची जी प्रणवचं सुरू आहे ऑफिस, म्हणून मी झियानाला शांतपणे घेऊन बस. हां हां झालं, मी बोलू आता? तू शांत राहशील आता? येस. तर त्या दोन सारख्या मी साड्या घेतल्या होत्या आणि एका साडीचं मी पातळ स्टिच करून घेतलं होतं झियानासाठी आणि अर्धी साडी जे म्हणजे अर्ध्या साडीचं पातळ शिवून घेतलं झियानासाठी आणि अर्धी साडी आताही माझ्याकडे आहे. इन फ्युचर मी त्याचं काहीतरी स्टिच करेल. आणि मी जी साडी मी जे पातळ घातलं होतं ते मी नेसून घेतलेलं होतं. मला ती because एकदा आपण जर पातळ केलं ना, म्हणजे स्टिच करून घेतलं ना, तर ती साडी वेस्ट होऊन जाते. आणि ते मी झियानाचं जे पातळ आहे ते मी मानेवाडा स्क्वेअरवरून, जेव्हा तुम्ही बेसा चौका बेसा स्क्वेअरला येता तर मेन मानेवाडा स्क्वेअरवरून फक्त हंड्रेड मीटरवर शॉप आहे सिमरन म्हणून. ती स्पेशल, एक सेकंड झियाना, ती स्पेशलिस्ट आहे फक्त नऊवारीसाठी आणि तिने मला झियानाचं स्टिच करून देतं. मी तिचा पण नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समधून, if in case तुम्हाला कोणाचं शिवायचं असेल स्वतःसाठी, तुमच्या मुलींसाठी, इतर कोणासाठी, तर तुम्ही तिच्याकडनं नक्की स्टिच करू शकता, because तिने खूप सुंदर अशी स्टिचिंग होती आणि खूप सुंदर तिने पातळ शिवलं होतं आणि कॉस्टिंग पण as compare to other shop मला कमी वाटली. आणि मला खूप लोकांनी हे पण विचारलं की ती ज्वेलरी जी मी घातलेली आहे ती मी कुठून घेतली, तर ती ज्वेलरी ती माझी गोल्डची ज्वेलरी आहे आणि जे कानाला गोल्डन कलरचे वेल मी घातलेले होते तुम्ही बाजूला बघू शकता, ते मी सोनचाफ्यामधनं घेतलं होतं. आणि येस, तर असा होता आमचा लुक त्या दिवशीचा. आणि हिला खूप बोर होते, खूप आहे ना झियाना? का बरं एवढं बोर होते झियाना? काय असते बोर होणं म्हणजे? येस, तर हा होता आमचा कंप्लीट त्या दिवशीचा आमचा कंप्लीट लुक. मी फोटो लावलेली आहे साईडला, तुम्ही बघू शकता. आणि झियानासाठी जी ज्वेलरी आहे ती मी मिशोवरून घेतलेली आहे. मी त्याचं पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तिचे बाजूबंद, तिचं ग गळ्यातलं हे सगळं मी कंप्लीट मिशोवरून घेतलेलं आहे. तर मी याच्या सगळ्यांच्या लिंक्स, बाजूबंदचं पण आणि गळ्यातल्या दोन्ही याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी मेन्शन केलेले आहे. If in case तुम्हाला तुमच्या बाळांसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. येस, आणि ही जी साडी मी घेतलेली आहे ती मनोहरलाल शॉपमधनं घेतलेली आहे. हे अमरावतीला बिझीलँडला हे शॉप आहे. हे होलसेल शॉप आहे आणि तिथे खूप सुंदर कलेक्शन आहे. तर जर तुम्ही कधी अमरावतीला गेले तर नक्की तिथे व्हिजिट करा. आणि येस, तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. बाय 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 कर, बाय.